ITIच्या सर्व ट्रेडसाठी संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर इथे मिहान नागपूर येथील Tata_AdvancedsystemLtd या कंपनीमध्ये, जी कंपनी विमानाचे पार्ट बनवते, अशा कंपनीची मुलाखत, कॅम्पस मुलाखत ही आयोजित केली आहे दिनांक 27/11/2024ला दुपारी 12:30 वाजता. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर, श्रद्धानंद पेठ येथे दिनांक 27 नोव्हेंबर 2024ला दुपारी 12:30 वाजता Tata_AdvancedsystemLtd, मिहान नागपूर या कंपनीमध्ये ॲप्रेंटिसच्या 100 जागा उपलब्ध आहेत आणि त्यासाठी ITIच्या सर्व ट्रेडसाठी कोपा वगळून कॅम्पस मुलाखतीचे आयोजन केले गेले आहे. तर Tata_AdvancedsystemLtd ही कंपनी विमानाचे पार्ट बनवणारी कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये सर्व ट्रेडना ॲप्रेंटिसची संधी आहे. एकूण 100 जागा आहेत. तेव्हा सर्व ITIच्या विद्यार्थ्यांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेच्या उपसंचालिका सौ कुलकर्णी मॅडम यांनी केले आहे. धन्यवाद.